नमस्कार भावांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, पंचम हिंदकेसरी सर्जा येणाऱ्या वडकी हिंदकेसरी मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे. त्यामुळे साहजिकच सर्वांना प्रश्न होता की सर्जाचा पैरा कोणासोबत आहे, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत खात्रीशीरच सांगणार आहे. तर बरेच जणांची चर्चा आहे की सर्जाचा पैरा असणार आहे बब्या, कोण सांगतो पाखऱ्या. तर मित्रांनो, हे दोन्हीही पैरे नसतील तर पैरा असा आगळा वेगळाच आहे. पहिल्यांदाच ही जोडी पळणार आहे, असाच हा सर्जाचा पैरा असणार आहे. तर आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर वार मंगळवार दिनांक सतरा डिसेंबर रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त पारंपरिक पारदर्शक दरवर्षीप्रमाणे वर्ष चौतीसवे हे मैदान होणार आहे. येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांकाला एक लाख एकावन्न, द्वितीय क्रमांकाला एक लाख एकतीस, तृतीय क्रमांकाला एक लाख अकरा अशी मित्रांनो मोठी बक्षिसं आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे हे पारंपरिक आणि पारदर्शक हिंदकेसरीचं मैदान असल्यामुळे सर्व टॉपचे पैरे झालेले आणि टॉपचे नंदी आपल्याला इथे बघायला मिळतील. तर मित्रांनो, सर्जा आता कोणत्या मैदानात दिसेल? मागे नऊ बाराच्या मैदानात आपल्याला पळताना दिसला होता. त्याच्यानंतर आता मित्रांनो सतरा तारखेच्या वरकी मैदानात दिसणार आहे. त्यामुळे पैरा कोणासोबत आहे हे आपण आता डायरेक्टच जाणून घेऊया. तर मित्रांनो, सर्जाचा पैरा असणार आहे संभाजीनगरचा देवाभाई. देवाभाई आणि सर्जा ही जोडी आपल्याला वडकी हिंदकेसरी मैदानात पळताना दिसणार आहे. देवाभाई देखील सध्या तुफान फॉर्ममध्ये असलेला, गेल्या वर्षी धुमाकूळ घाल घालणारा लखन देवाभाईची ही जोडी होती, त्यातलाच हा देवाभाई आणि सर्जा ही जोडी वडकी हिंदकेसरी मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे. त्यामुळे नक्कीच ही जोडी दावेदार आहे हिंदकेसरी होण्याची. येणाऱ्या वडकी हिंदकेसरी मैदानासाठी सर्जा आणि देवाभाईला खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, याच्यानंतर देखील माझ्या पायऱ्यांबद्दल व्हिडिओ येत राहतील. मथुरबद्दल मी लवकरच अपडेट घेऊन येतोय, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.